आता बघता बघता नवीन पालवी फुटण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच म्हटलं जे जुने कटिंग झाडं होती त्यांना असं कटिंग करून टाकायचं, म्हणजे ज्या जाड जाड काड्या असतात त्या ठेवायच्या, पण दुसऱ्या काड्या काढून टाकल्या आणि त्याला फेकून न देता एका ड्रममध्ये मी एकत्र ठेवते की जेणेकरून खत तयार होईल. आणि त्याच खताचा उपयोग मी माझ्या गार्डनमध्ये करत असते. किचन वेस्ट आणि गार्डनचं जे वेस्ट असतं ते सगळं साठवून ठेवल्यावर जे खत बनतं ना, त्याचाच उपयोग माझ्या गार्डनसाठी ऑलमोस्ट होत असतो. आणि खूप छान छान देवासाठी मला रोज फुलं मिळतात, अगदी भरपूर होण्याइतकी. तर मला अशी काही खास गरज नाही लागत देवासाठी फुलं आणण्याची. आणि जी देवावरची उतरवलेली फुलं असतात तशी तुळशीमध्ये सुद्धा कधी कधी मी टाकत असते, कारण तुळशीलासुद्धा इनडायरेक्टपणे ते खत तयार होतं आणि देवाचीच फुलं असतात, त्यामुळे त्याचा छान उपयोग होतो. आज भाजीसाठी बनवलं होती गवार, मस्तपैकी रसरशीत गवार आणि थोडीशी तोंडी लावायला काकडी कट करून ठेवलेली आहे आणि डाळ शिजवून ठेवलेली आहे, कडबू बनवणार आहे त्यासाठी. तर शिजवलेली डाळ असताना त्यात थोडीशी हळद आणि तेल घालूनच शिजवलं होतं आणि कांद्याची चटणी. कांद्याची चटणी तयार झाल्यानंतर थोडासा लिंबू, साखर मी आधीच घातलेली आहे त्यामुळे ती बारीक झाली आणि थोडीशी कोथिंबीर घातल्यावर कांद्याची चटणी आणि डाळ कडबूबरोबर मस्त लागणार आहे. तर आज माझा मेनू हाच होता माझ्या स्वतःसाठीचा. तर चटणी काढून ठेवते आणि आज नाश्त्यासाठी मी बनवलेला मोठा रवा असतो ना, बन्सी रव्याचा उपमा, त्याला मस्त भाज्या टाकायच्या आणि गाजर वगैरे आणि उपमा बनवायचा. माझे कडबू पण तयार झालेले आहेत. हे बाजरीच्या पिठाचे कडबू आहेत. बाजरीच्या पिठात थोडीशी हळद आणि थोडीशी मीठ घालून हे कडबू स्टीम करून घ्यायचे आणि डाळ आणि जी कांद्याची चटणी केली होती त्याच्याबरोबर खायला मस्त लागतं. गरम गरम खायचं आणि ह्याच्यावर ना डाळीत थोडंसं तूप, तूप मात्र व्यवस्थित घ्यायचं. आणि माझ्या स्वयंपाकात तुम्ही बघत असाल चिंच आणि गुळाचा उपयोग असतो, म्हणून मी एक पाव किलो चिंच आणि त्याच्यासाठी हा काळा गूळ वापरून याची ना पेस्ट बनवून ठेवणार आहे. तर याच्यासाठी अगोदर चिंच भिजत ठेवली होती आणि थोडा वेळ उकळवायचं गुळासहित ते, तर आणि नंतर जी आपली मोदकाची चाळण असते ना त्याच्याने गाळून घ्यायचं, म्हणजे चोथा वगैरे जो बाजूला निघून जातो आणि मस्त छान पेस्ट जी असती ती एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायची. आणि दररोज आपण जो स्वयंपाक करतो त्याच्यासाठी जे चिंच गूळ लागत असतं ते झटपट आपल्याला वापरायला मिळतं. संध्याकाळची वेळ होती आणि माझे जे एक्स्ट्राचे काम असतात ते करायचे होते. मला शिकेकाईची पावडर संपलेली, शिकेकाई आणि रिठा, रिठाच्यामध्ये अशा बिया निघतात त्यामुळे अगोदर ते कुटून काढून घ्यावे लागतात आणि टरफलं जे आहे त्याचा उपयोग आपण करू शकतो. त्या टरफल्याचा शिकेकाईबरोबर मिक्सर करायचं.
हा आवळा आहे जो की मी खिसून वाळवून ठेवलेला आवळा आणि त्याचबरोबर शिककाई, रिठा असं सगळं मिळून तिन्ही मिळून इथं मी शिकेकाई पावडर तयार करून ठेवलेली आहे. आंघोळ करताना म्हणजे जेव्हा डोक्यावर आंघोळ करतो त्यावेळेस याचा एक एक चमचा वापर करून घ्यायचा. चला भेटूया, बाय.